हजारो जैन श्रावक श्राविकांसाठी आदराचं स्थान असलेल्या आचार्य राजरत्न सुरिश्वरजी महाराज आणि साध्वी सौम्यवदनश्री यांचं करवीर नगरीत आगमन झालं. ढोल ताशांच्या गजरात आणि धार्मिक विधीनुसार त्यांचं जैन मारवाडी श्वेतांबर समाजाकडून जल्लोषी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर त्यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली.
गुजरातमधील आचार्य राजरत्न सुरिश्वरजी महाराज यांनी जैन श्वेतांबर मारवाडी समाजातील भाविकांसाठी देशभ्रमंती सुरू केली आहे. आज त्यांचं करवीर नगरीत आगमन झालं. Kolhapur आतील गुजरी इथल्या जैन श्वेतांबर मंदिरात वीस जुलैपासून चातुर्मासाचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं काही साधू आणि साध्वींसह राजरत्न सुरिश्वरजी महाराज Kolhapur मध्ये आले. तावडे हॉटेल परिसरात त्यांचं भक्तिभावानं स्वागत झालं. काही कुमारिकांनी डोक्यावर मंगल कलश घेऊन आचार्य राजरत्न सुरिश्वरजी महाराज आणि साध्वींना प्रदक्षिणा घातली. यावेळी गुजरी जैन संघाचे अध्यक्ष नरेंद्र ओसवाल, उत्तम मांगीलाल, रतन गुंदेशा, दिलीप ओसवाल, दिलीप रायगांधी, बाबूलाल ओसवाल, ईश्वर परमार यांच्यासह जैन श्वेतांबर समाजातील मान्यवर उपस्थित होते. दरम्यान तावडे हॉटेल परिसरात रस्त्यावर सुबक रांगोळ्या रेखाटल्या होत्या. वाद्यांच्या गजरात या साधू साध्वींचं स्वागत झाल्यानंतर नगर प्रवेश मिरवणुकीला प्रारंभ झाला. बारा जुलै रोजी या साधू साध्वींचा गुजरी संघात प्रवेश होणार आहे. त्यानंतर वीस जुलैपासून चातुर्मासाला सुरुवात होईल.